नमो बुद्धाय, जय भीम. तथागत सम्यक संबुद्धांचा पहिला आदेश, चरथ भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थाय हिताय सुखाय देवमनुस्सानं देसेथ भिक्खवे धम्मं आदि कल्याणं मज्झ कल्याणं पर्योसान कल्याणं सात्थ सव्यज्जनं केवल परिपूर्ण परिशुद्धं ब्रह्मचर्य प्रकाशेथ. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पूज्य भदंत डॉक्टर आनंद कौसल्यायन हे जेव्हा चर्चा करत होते, भंतेंनी बाबासाहेबांना विचारले की तुम्हाला भगवान बुद्धांची कोणती मुद्रा आवडते? त्यावेळी बाबासाहेबांनी भगवान बुद्धांचा पहिला आदेश उच्चारून हे म्हटले की ज्या भगवंतांनी संपूर्ण जीवनात पायी चालून धम्माचा प्रचार प्रसार केला, असे पायी चालणारे, डोळे उघडे असणारे बुद्ध मला पसंत आहेत, असे बुद्ध मला आवडतात. भगवान बुद्धांची चालणारी मुद्रा मला आवडते. त्यावेळी भंते म्हणाले की भगवान बुद्धांच्या दहा मुद्रांपैकी अशी कोणतीही मुद्रा नाही. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले की मला चालणारे व डोळे उघडे असलेले बुद्ध पसंत आहेत. तर आपण समजूयात की अकरावी मुद्रा ही चालणाऱ्या बुद्धांची आहे. तर पाहूयात आपण भगवान बुद्धांच्या दहा मुद्रा आणि त्याचे वैशिष्ट्य. धम्मचक्र मुद्रा प्रथम धम्मोपदेश दर्शवते. ध्यान मुद्रा चिकित्सक बुद्ध दर्शवते. भूमिस्पर्श मुद्रा ज्ञानप्राप्ती दर्शवते. वरती खुलं आकाश आणि पृथ्वी ज्ञानाची साक्षी आहे असे भगवंत सांगतात. वरद मुद्रा अर्पण, स्वागत, दान, दया, प्रामाणिकता दर्शवते. करण मुद्रा वाईटापासून वाचणं वाचवणे, सूचित करणे, रोग इत्यादी नकारात्मक विचारांपासून बाहेर निघण्यासाठी दर्शवणारी ही करण मुद्रा. वज्र मुद्रा पंचतत्व जसे की वायू, जल, अग्नी, पृथ्वी, धातू दर्शवते. वितर्क मुद्रा शिक्षेचा प्रचार, परिचर्चा असणारे प्रतीक दर्शवते. अभय मुद्रा निर्भयता, आशीर्वाद, शांतता, भय सुरक्षा, निर्भयता दूर करण्याचे प्रतीक दर्शवते. उत्तर बोधी मुद्रा उत्तर बोधी मुद्रा दिव्य सर्वोच्च सार्वभौम ऊर्जा, आत्मज्ञान प्राप्ती दर्शवते. आत्मज्ञान प्राप्ती दर्शवते. अंजली मुद्रा प्रार्थना, नमस्कार, आराधना, अभिवादन असे दर्शवते. यास हृदयांजली मुद्रा देखील म्हणतात.
पाहिल्या आपण भगवान बुद्धांच्या दहा मुद्रा व या दहा मुद्रांव्यतिरिक्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे बुद्ध अपेक्षित आहे, जी मुद्रा आवडते त्या मुद्रेबद्दलही आपण अभ्यास केला. नमो बुद्धाय, जय भीम. साधू साधू साधू.